balumama देवालय आदमापूर, Triveni restaurant, lodging, conference hall, party hall, Adlapur. आणि इथे हा सरळ रस्ता आपल्याला balumama महाराजांच्या दर्शनाला घेऊन जाईल. आणि इथे त्रिवेणी रेस्टॉरंट अँड लॉजिंगमध्ये राहिलो आहे. अतिशय सुंदर असं लॉजिंग आहे, नीट आणि क्लीन, एकदम हायजिनिक. सगळ्यांनी प्लीज इथे व्हिजिट करा जेव्हा पण तुम्ही बाळूमामांच्या दर्शनाला याल आणि राहाल. बाहेर बघाल तर इतकं सुंदर वातावरण आहे, अगदी मन प्रसन्न झालं. सो त्रिवेणी कॅटरिंग सर्व्हिसेस पण आहेत आदमापूरला ह्यांच्या. आणि नमस्कार, तुम्ही थोडंसं बेसिक इन्फॉर्मेशन देऊ शकाल का की कधी हां की हे रेस्टॉरंट कधी ओपन झालं?
नमस्ते. हं हंड्रेड पर्सेंट अगदी. हे आपण हॉटेल स्टार्ट केलं दोन हजार अठराला आणि दोन हजार अठरापासून आपण स्टार्ट केल्यानंतर इथं बाळूमामांचं मंदिरला बाहेरचे पर्यटक हे अमावस्या दिवशी कमीत कमी एक ते दीड लाख असतात.
हॉटेल. ओके. ओके. अच्छा.
चार ते पाच दिवस आपल्या रूम्स पूर्ण बुकिंग असतात. A C, non A C plus आपल्याकडे व्हेज, नॉन व्हेज, फिश सर्व आपण सर्व केले जातात.
अच्छा.
अच्छा,
आणि आता आता इथे सध्या बरेच रेस्टॉरंट दिसत आहेत, राईट? थोडे है ना?
राईट, अगदी बरोबर. हां, कॉम्पिटिशन आता भरपूर झालेली आहे आपल्याकडं, पण आपली क्वालिटी जे मेंटेन केलेली आहे तो आपला क्राऊड आहे तसाच राहिलेला आहे अजूनपर्यंत.
बरोबर. आणि तुमच्या हॉटेलमध्ये रूममध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत म्हणजे?
रूममध्ये पूर्णपणे टी व्ही आहेत. आता आपण वायफायची सुविधा चालू करतो आहे.
हं. ओके.
त्याच्यामध्ये आता कॉम्प्लिमेंटरी आपण बिसलरी देतो आहे आणि परत आता आपल्याला कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट पण सुरू करायचा आहे, पण थोडासा लेट आहे, पण तो होऊन जाईल.
काही हरकत काही होईल होईल कृपेने बाळूमामांच्या.
अगदी.
Thank you so much.
हो, मोस्ट welcome. हां.
असं आत गेल्यावर इथे माझ्या उजव्या बाजूला हे रेस्टॉरंट आहे. It is very neat and clean. And then on left hand side there is a reception. आणि if you can see the weather, इतकं सुंदर वेदर आहे बाहेर. So you must visit this place. आणि इथे आपल्यास बाळूमामांचं दर्शन होत असेल. हा हॉटेल त्रिवेणीचा रात्रीचा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर, सुरेख, नीट, क्लीन, अगदी फाईव्ह स्टार हॉटेल म्हटलं तरी चालेल. आणि जेवणही अतिशय सुंदर आहे इथे रेस्टॉरंटमध्ये. आणि एवढी स्पेस आहे इथे, खूप छान, खूप छान. आणि balumama म्हणजे दत्ताचाच अवतार आहे, शंकर दत्त. हे दत्ताचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. balumama है देव है देव. balumama देवालय आदमापूर. आणि इथे गडगडतंय. चांगलं.